नमस्कार, धन्यकुमार एज्युकेशन या चॅनेलमध्ये मी Dhanyakumar Taralkar आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या दृष्टिकोनातून उपक्रम घ्यावयाचे आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अन्वये या दिवशी जे आपण उपक्रम घेणार आहोत त्या त्या सर्वोच्च स्थान देण्यात आलेले आहे. भाषिक कौशल्य व गणितीय कौशल्य दोन हजार सत्तावीसपर्यंत विद्यार्थ्यांमध्ये आपणाला रुजवायचे आहेत आणि त्या पद्धतीने आपणाला प्रयत्नशील राहणे गरजेचे आहे. यामध्ये अनेक उपक्रम घेत असतानाच पूर्वबाल्यावस्थेतील संगोपन व शिक्षण हा महत्त्वाचा विषय या पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. साहित्याचे विकसन, निपुण भारत अभियान, वेळोवेळी विद्यार्थ्यांचे मूल्यमापन, समाज सहभाग, त्यामध्ये शालेय व्यवस्थापन समिती, पालक शिक्षक संघ आणि महत्त्वाचे म्हणजे माता पालक संघ याची कामगिरी महत्त्वाची आहे. विद्यार्थ्यांना इयत्तेनुसार कोणत्या क्षमता पूर्ण केल्या आहेत व त्यानुसार त्यांचा स्तर ठरवून त्यास आपणास अध्ययन करावयाचे असल्याने हा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण असा आहे. यासाठी काही उद्दिष्टेही आपणाला दिलेली आहेत. शिक्षक, पालक, विद्यार्थी, समाज या सर्वांमध्ये जाणीव जागृती करणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. उपक्रमांचे राबवणूक करून त्यांचे प्रदर्शन भरवणे, त्यात त्याची यशस्वीता दडलेली असते. उप उपक्रमांची शाळेशाळेअंतर्गत उत्कृष्ट उपक्रमांची देवाणघेवाण आपण या निमित्ताने करणार आहोत. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान याबाबत सर्वांनाच आपणास सामावून घेऊन काम करायचे आहे. मार्गदर्शक व शिक्षक, पालक, समाज यांचा सहभाग वाढवायचा आहे. उपक्रम घेताना बालकांसाठी आंतरक्रियात्मक उपक्रम राबवायचे आहेत. निपुण प्रतिज्ञा परिपाठाच्या सुरुवातीला घेणे आवश्यक आहे. सकाळच्या सत्रात भाषिक खेळ व जादुई गणिती खेळ तीस किंवा पस्तीस मिनिटाचे आपण घेऊ शकतो. वाचनासाठी आवड निर्माण करण्यासाठी हे खेळ आवश्यक आहेत. लेखनपूर्व व गणनपूर्व तयारी आपण घेऊ शकतो. शास्त्रीय पद्धतीने कथाकथन कसे करावे यासाठी आयोजन विद्यार्थ्यांना घेऊन आपण करणार आहोत. हे उपक्रम राबवत असताना बाहुली नाट्य, भूमिका अभिनय, गाणी, रांगोळी, पोस्टर निर्मिती इत्यादी कला व हस्तकला कौशल्य प्रदर्शन मांडणी करता येईल. काही चित्रफिती दाखवून या कार्यक्रमाची सांगता करता येईल. धन्यवाद.